नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजेच होळी. तर देशभरामध्ये विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा पद्धत वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षकही आहे. तर पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्यालाच आपण धुलिवंदन असे म्हटले जाते. तर होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकरांची लीला, याला शिवशिमगासुद्धा म्हटले जाते. तर होळी ही फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते, जिलाच आपण हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतो. तर या वर्षीची होळी ही 24 मार्च 2024ला आलेली आहे आणि वार आहे रविवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की होळी दहनाचा शुभ मुहूर्त काय, त्यासोबतच होळाष्टक म्हणजे काय आणि या दिवशी होळाष्टकामध्ये आपल्याला काही गोष्टी या पाळायच्या आहेत, तर त्या कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पौर्णिमा ही 24 मार्चला म्हणजेच रविवारी सकाळी 9:54 सुरू होणार आहे आणि ती सोमवारी म्हणजेच 25 तारखेला दुपारी 12:29 संपणार आहे. तर ज्या तिथीने सूर्योदय बघितला असतो त्यालाच आपण उदय तिथी म्हणतो आणि त्यानुसारच आपण होळी साजरी करत असतो. तर होळी दहनाचा शुभ मुहूर्त काय, तर बघा 24 मार्च 2024ला रविवारी संध्याकाळी 11:13 ते 12:37 होळी दहनाचा शुभ मुहूर्त हा सांगितलेला आहे. तर हा वेळ खूप उशिरा आहे आणि त्यामुळे 24 तारखेला प्रदोष काळामध्ये होळीचं दहन केलं तरीही चालेल. तर संध्याकाळी 24 तारखेला संध्याकाळी 6:30 नंतर होळी दहन करू शकता. त्यानंतर याच दिवशी चंद्रग्रहणही आलेलं आहे. तर होळी दहन करायचं की नाही, तर ग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. त्यासोबतच चंद्रग्रहणाचे कोणतेही नियम पाळायची गरज नाही आणि होळीही आपण या दिवशी साजरी करू शकतो. त्यानंतर होळाष्टक म्हणजे काय, तर होळीच्या आधीचे 8 दिवस फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून सुरू झालेलं होळाष्टक होळी दहनापर्यंत सुरू राहतं. तर या वर्षी 17 मार्च 2024 पासून 24 मार्चपर्यंत हे होळाष्टक असणार आहे आणि त्यामुळे हे आपल्याला संपूर्ण 8 दिवस आपल्याला पाळायचे आहे. तर या होळाष्टकामध्ये आपल्याला काही गोष्टी या पाळाव्या लागतात. तर कोणत्याही शुभ कार्याची या 8 दिवसामध्ये सुरुवात करत नाही. त्यासोबतच 16 संस्कार करणं तर या कालावधीमध्ये अशुभ मानले जाते. तर ज्या प्रकारे गरोदर महिलांचे आपण डोहाळे जेवण करतो, त्यासोबतच चोर ओटी भरतो, लग्नाची तारीख काढणे, त्यासोबतच शुभ कार्य करणे, नवीन कार्याची सुरुवात करणे, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करणे किंवा व्यवसायाची सुरुवात करणे या गोष्टी आपण या 8 दिवसामध्ये करू नये. म्हणजे शुभ कार्याची सुरुवात आपण या 8 दिवसामध्ये करू नये. तर या कालावधीमध्ये सुरू केलेल्या कार्यामध्ये अडथळे निर्माण होतात, त्यामुळे या कालावधीमध्ये आपण या गोष्टी टाळायच्या आहेत.
त्यासोबतच घरामध्ये नकारात्मकता, क्लेश निर्माण होतात. तर हे जे 8 दिवस आहे त्या 8 दिवसामध्ये भक्त प्रल्हादाला हिरण्यकश्यपूने व त्याच्या सैन्याने खूप त्रास दिला होता आणि त्यामुळेच हे 8 दिवस अशुभ मानले जाते आणि त्यामुळेच या 8 दिवसामध्ये आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करत नाही किंवा शुभ कार्यही आपण या 8 दिवसामध्ये करत नाही. त्यामुळे सर्वांनीच या 8 दिवसामध्ये या सर्व गोष्टी करणे टाळाव्या. म्हणजे तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण होऊ नये त्यासाठी तुम्ही या 8 दिवसामध्ये या गोष्टी करणे टाळाव्या. त्यासोबतच चंद्रग्रहण असूनही तो भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही चंद्रग्रहणाचे कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. त्यासोबतच आपण होळी पण या दिवशी साजरी करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.